बाबासाहेबांनी जसं एकदा तथागत बुद्धांचं चित्र काढलेलं होतं, तर ते बुद्धांचं चित्र काढल्याच्या नंतर त्यांनी आयुष्यात एकदाच बुद्धाचं चित्र काढलं आणि ते बुद्धाचं चित्र उघड्या डोळ्याचं काढलं.
हं. हं. बरं.
Buddha ध्यानस्थ बसलेला आहे ना, पण Buddha ध्यानस्थ प्रत्येक वेळेस Buddha ध्यानस्थ विपश्यना करत असलेला Buddha आहे, आपण बघतो डोळे झाकून बसलेला Buddha आहे.
हां, हां. डोळे झाकून बसले. हां.
पण बाबासाहेबांनी उघड्या डोळ्याचा Buddha काढला.
बरं.
बाबासाहेबाला बऱ्याच लोकांनी विचारल्यानंतर बाबासाहेबांनी असं सांगितलं की जर Buddha डोळे झाकलेला असेल तर समाजातले दुःख कसं बघेल, म्हणून त्यांनी उघड्या डोळ्याचा Buddha काढला. आणि ते म्हणायचे की मला समाजामध्ये सुशिक्षित जो वर्ग आहे किंवा विद्यार्थी मला असा असावा.
बरं. हं. हं.
पीपल education सोसायटीच्या कार्यक्रमात त्यांनी एकदा म्हणलेलं आहे की विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतल्याच्या नंतर आपल्या समाजातील तळागाळातल्या लोकांसाठी काम करावं.
हं. हं. हं.
जसं त्यांना उघड्या डोळ्याचा Buddha अपेक्षित होता तसं त्यांना विद्यार्थी पण अपेक्षित होता.
हं.
त्यामुळे की तुम्ही तुमच्या बांधवाचं जे काय दरिद्री आहे, गरिबी आहे, ती कमी करण्यासाठी वाडी वस्त्यावर जाऊन तुम्ही शिक्षण दिलं पाहिजे, तर मग समाजाचा उद्धार होईल. नाहीतर तुम्ही फक्त नोकरी घेण्यासाठी शिक्षण घेत असाल किंवा तुमची रोजीरोटी फक्त चालवण्यासाठी शिक्षण घेत असाल तर मग ते बरोबर नाही, सामाजिक इमानदारी नाही तुमच्याकडे.
हं.